पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील आदिवासी बहुल भागात ठेकेदारांकडून विविध विकासात्मक कामे केली जातात. ही कामे दर्जेदार व्हावी, ठेकेदारांच्या कामातून आदिवासी भागातील रस्ते, पाईपलाईन, पूल, मोरी, विहीर अशी सर्वांगीण कामे उत्तम चांगली व्हावीत या दृष्टीने जव्हार तालुक्यातील ठेकेदारांनी एकत्र येऊन संघटना बांधणी केली. त्या संघटनेच्या अध्यक्षपदी सर्वानुमते विनायक राऊत यांची निवड करण्यात आली. जव्हार तालुका हा डोंगराळ भाग असून 95% आदिवासी लोकवस्ती असलेला तालुका आहे. या भागात रस्ते, पाणी, आरोग्य अशा अनेक समस्यांनी ग्रासलेला तालुका असून विकासाच्या दृष्टीने विकासात्मक कामाच्या माध्यमातून विविध गावांचा विकास साधला जातो. यासाठी गाव पातळीवर विविध विकास कामे चांगली दर्जेदार व्हावीत यासाठी सदर मीटिंगच्या वेळी यशवंत बुधर यांनी सुचवल्यानुसार एका वर्षासाठी विनायक राऊत यांची सर्व ठेकेदार मिळून जव्हार तालुका ठेकेदार अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. जव्हार तालुका ठेकेदार संघ करण्याकरता शासकीय विश्रामगृह येथे नुकतीच सर्व जव्हार तालुक्यातील ठेकेदारांची संयुक्त बैठक घेण्यात आली. यामध्ये ठेकेदार संघांच्या अध्यक्षपदी विनायक राऊत यांची एकमताने निवड करण्यात आली असून यावेळी जव्हार तालुक्यातील सर्व ठेकेदार मंडळी उपस्थित होती. सदर निवड झाल्याबद्दल सर्वत्र त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.